बंध प्रेमाचे भाग-7. काही तासांचा प्रवास सुरळीतपणे पार पडलाच होता की एक उंच घाट चढताना गाडी अचानक बंद पडली. संदीपने खाली उतरून तपासले. इंजिन खूपच तापलेले होते. गाडीला थंड करेल एवढे पाणी तर सोबत नव्हते. त्यामुळे आसपास पाण्याचा शोध घ्यावा लागणार होता. संदीप म्हणाला, तुम्ही गाडीत बसून राहा, मी आसपास कुठे पाणी आहे का ते बघतो. अंकिताचा डोळा लागलेला होता. सीता आणि कुमुदने त्यांना होकार दिला आणि पाण्याच्या शोधार्थ पाठवले. खरं तर अशा ठिकाणी पाणी मिळणे अशक्यच होते, परंतु प्रयत्न तर करावाच लागणार होता ना. संदीप दिसेनासा झाला आणि अंकिता गाढ झोपेत होती. त्यामुळे या संधीचा फायदा उचलून कुमुदकडून काही माहिती काढता येते का या आशेने सीताने आपला प्रयत्न सुरूच केला. ती गाडीतून बाहेर उतरली. थोडा आळस दिला आणि कुमुदला बाहेर येण्याचा आग्रह करत होती. ताई, किती भारी वातावरण आहे ना, बघा इकडं. कुमुदने बाहेर येऊन आसपास पाहिले. जवळपास उंच डोंगर आणि खोल दरी होती. दूरवर दिसणाऱ्या डोंगररांगा खरंच मनमोहक होत्या. दरीपासून दूर छोट्या छोट्या टेकड्यांवर लहान लहान गाव आपल्या ठाणं मांडून बसलेली होती. त्यातील इवलीशी इवलीशी घरं खूप गोड दिसत होती. वाऱ्यांची झुळूक कधी थंड हवा देऊन येई तर कधी एखादी उबदार झुळूक स्पर्श करून जाई. दोन्ही कडेला असलेल्या भिंतीला टेकून उभ्या राहिल्या आणि त्या रम्य देखाव्यांचा आनंद घेऊ लागल्या. सीता म्हणाली, आज आमचे हे पण असायला हवे होते नाही? अचानक सीताने विचारले. निसर्गाच्या त्या आनंदात मशगूल असलेल्या कुमुदसाठी हा फारच अनपेक्षित प्रश्न होता. ती गोंधळली. काय म्हणावं हे तिला कळेनासं झालं. त्यामुळं ती शांतच राहिली. सीता म्हणाली, हा ताई, असायला हवे होते ना? सीताने पुन्हा विचारले. कुमुद म्हणाली, हो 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 ना, असायलाच हवे होते. कसंबसं करून कुमुदने उत्तर दिलं. सीता म्हणाली, कुठं असतील हो ते? याचं उत्तर तर कुमुदकडेच होतं, पण ती ती सीताला सांगू शकत नव्हती. म्हणून तिने एकदा फक्त तिच्याकडे पाहिलं आणि पुन्हा समोरच्या दृश्यांकडे पाहू लागली. सीता म्हणाली, संदीप भाऊ कुठं गेले असतील? कुमुदने दबकन उत्तर दिले. पाणी शोधत असतील ना गाडीसाठी. तिच्या मनात एक वेगळंच भय निर्माण झालेलं होतं. सीताची नजर तिला आता नीट वाटत नव्हती. जणू काही अशा विरान रस्त्यावर तिला एखाद्या हडदलीने झपाटलेलं होते. ते खरं नव्हतं, पण कुमुदच्या मनाने असा समज केलेला होता. संदीपने आता लगेच येथे यावे अशी तिची इच्छा होती. त्यामुळे सगळ्या निसर्ग सौंदर्याला बाजूला सावरून तिने तो गोल केला होता. त्या दिशेने मान उंचायला सुरुवात केली. सीता म्हणाली, कुठं गेले काय माहिती?
सीता तिच्या मागे येऊन उभी राहिली. दचकून कुमुदची किंचाळी निघणारच होती, पण ऐन वेळेला तिने ती दाबून धरली. कुमुद म्हणाली, असतील येथेच येतील. कशीबशी थरथरत कुमुद म्हणाली. हे ती सीताला सांगत होती की स्वतःच्या मनाची समजूत काढत होती हे तिलाही माहीत होतं. चटकन जाऊन अंकिताला तरी उठवावं, जेणेकरून तिची साथ लाभली तर भीती जरा कमी होईल या आशेने ती गाडीकडे वळाली. सीताने तिचा हात धरून तिला थांबवले. कुमुदच्या हृदयाचा ठोका चुकला. भीतीने ऊर दडपून गेले होते. तिने हात सोडवण्याचा निष्फळ प्रयत्न केला, परंतु सीताच्या घट्ट पकडीपुढं तिचं काहीच चालत नाही. सीताने तिला पुन्हा त्याच जागी नेऊन उभं केलं जिथं त्या दोघी सुरुवातीला उभ्या होत्या. मगाशी या ठिकाणी उभं राहून कुमुदने निसर्गाचा मनमुराद आनंद घेतला होता, परंतु आता तीच जागा तिला नकारपणे भासत होती. कुमुद म्हणाली, ताई, मला जरा ठीक नाही वाटत, मी गाडीत जाऊन बसते. आपल्या तोडक्या मोडक्या शब्दात तिने सीताला सांगितले. भाऊंना कोणी पकडलं तर नसेल ना? सीता विचित्र आवाजात बोलू लागली. कुमुद यथाशक्ती आपला हात तिच्या हातातून सोडवण्याचा प्रयत्न करू लागली. कुमुद म्हणाली, ताई, माझा हात सोडा, तुम्ही हे काय बोलताय? शुद्धीत या. सीता म्हणाली, मी शुद्धीतच आहे, मला काय धाड भरली? पण भाऊ कुठं दिसत नाही आहेत. कोणी मारून तर टाकलं नसेल ना त्यांना? कुमुद तिचं हे बोलणं ऐकून आता भयंकर घाबरली होती. कुमुद म्हणाली, सोडा मला सोडा. असं म्हणत ती सीताचा घट्ट पकड सोडवण्याचा प्रयत्न करू लागली. जोरजोरात हात झटकून तिने शेवटी आपला हात सोडवला आणि गाडीच्या दिशेने धाव घेतली. कशीबशी गाडीजवळ पोचून तिने दरवाजे आतून लावून घेतले. गाडीच्या काचा बंद करून घेतल्या होत्या. आणि अंकिताला हलवून हलवून उठू लागली. काय गं मामी, आलं का गाव? अंकिता डोळे चोळत म्हणाली. कुमुद म्हणाली, अगं गाव कसलं, त्या बाईला भूताने पकडलं ते बघ आधी. भूताने? कोणाला? अंकिताची झोप उडाली. कुमुद म्हणाली, ती बघ तिकडं काहीतरी बरडते. अंकिता म्हणाली, कोण, सीता काकी? कुमुद म्हणाली, हो तीच. आज ती वेगळीच वागायला लागलेली आहे, तिला भूताने धरलंय बहुतेक. अंकिता म्हणाली, काय गं तू पण काही पण बोलतेस मामी, तुझं नाही नेहमीच आहे. असं म्हणत तिने गाडीचा दरवाजा उघडला आणि कुमुद काही करू शकेल त्याच्या आधीच ती गाडीच्या बाहेर निघून गेली. कुमुदला तिला अडवायचे होते, परंतु भीतीपोटी गाडीबाहेर तिचं पाऊल निघेनासं झालं. ती गाडीतच अंकिताला हाका मारून अडवण्याचा प्रयत्न करू लागली. अंकिता बेधडक आणि बिनधास्त होती. आतापर्यंत ती सीताच्या बाजूला येऊन उभी सुद्धा राहिली. सीता दूरच्या डोंगरांवर नजर खिळून होती. अंकिता म्हणाली, सुंदर आहे ना? तिने नजर एकदा अंकिताकडे वळवली आणि पुन्हा त्या डोंगररांगांना पाहू लागली. अंकिताने पुन्हा प्रश्न विचारला, काय झालं काकी? समोरून काहीच उत्तर आले नाही. थोडा वेळ फक्त वाहणाऱ्या वाऱ्यांचा आवाज येत होता.
कुमुद दुरून गाडीच्या आत बसून त्या दोघींना मागून पाहत होती. बराच उशीर शांतता होती. तितक्यातच अंकिताला आठवले की आपण येथे या सुनसान घाटावर का थांबलोय आणि तिचा मामा दिसत नाही. त्यामुळं तिने सीताला विचारले, काकी आपण इथे का थांबलोय आणि मामा कुठं गेलाय ग? सीता म्हणाली, मेला तो. तिचा हा भयानक प्रतिसाद पाहून अंकिता आता आतूनच घाबरलेली होती. अंकिता म्हणाली, असं का बोलते काकी, तुला काही झालंय का? सीता म्हणाली, तुम्ही मारलं ना त्याला? अंकिताने घाबरत विचारले, कोण कोणाला? सीता म्हणाली, माझ्या नवऱ्याला. तिचे हे वाक्य ऐकून अंकिताच्या पायाखालची जमीनच सटकली. ती कशीबशी भिंतीचा आधार घेऊन उभी होती, परंतु तिच्यात आता उभं राहण्याची ताकद राहिलीच नव्हती. अचानक एका घट्ट मुठीमध्ये तिचा गळा होता, तो दाबला जात होता. झटपटू लागली, हात पाय हलवू लागली, पण सीताने तिचा गळा आपल्या पंजात असा काही घट्ट धरला होता की त्यातून सुटका अशक्यच होती. कुमुदने हे दृश्य पाहिले. ती घसा ओरडून ओरडू लागली. गाडीचा आवाज खोलून ती बाहेर निघाली आणि धावतच त्या दोघींच्या दिशेने आली. सीताने त्या तुटक्या भिंतींचा एक दगड उपसून काढला आणि कुमुदच्या दिशेने फिरकवला. थोडक्यातच डोळा वाचला, पण तिच्या कपाळांवर खूप मोठा आघात झाला होता. रक्त घडाघडा वाहू लागलं. तिने अंकिताच्या पोटात एक लात मारून तिला जमिनीवर लोळायला भाग पाडलं आणि ती कुमुदच्या दिशेने भरभर चालू लागली. जवळचा मोठा दगड उचलून तिने कुमुदच्या डोक्यात घालण्यासाठी उचललाच, परंतु त्याआधीच तिच्या मानेवर एक मोठा आघात झाला, ज्याने ती जमिनीवर कोसळली. संदीप पाणी घेऊन आला होता की समोरचं दृश्य पाहून थक्क झाला. आपल्या पत्नीचा जीव धोक्यात बघून त्याने जवळच पडलेल्या एका लोखंडी गजाने तिच्या मानेवर वार केला, परंतु आता उशीर झाला होता. तिच्या हातातला मोठा दगड सुटून कुमुदच्या मस्तकावर जाऊन आदळला होता, ज्याच्या दाबाने तिची आरोळीही निघू शकली नाही. अंकिता हे दृश्य बघून बेशुद्ध पडली. श्वासांचा जोरदार पुस्कार तिच्या मुखातून बाहेर पडला आणि ती आपल्या भयंकर स्वप्नांच्या मायाजाळातून बाहेर पडली. हृदय गाडीच्या वेगांवर मात करून त्यापेक्षाही वेगाने धावत होते. शरीर थंडगार पडलेले होते. शरीर अगदी गाळून गेले होते. भिंतीच्याही पलीकडची ही अवस्था होती. तिने आसपास पाहिले. सीता खिडकीवर डोकं टेकून शांतपणे झोपली होती. कुमुदही संदीपच्या बाजूला टेकवर टोक टेकून शांतपणे पडली होती. संदीप गाडी चालवण्यामध्ये मग्न होता. त्याने आरशात पाहिले. अंकिताची स्थिती त्याला काही ठीक वाटली नाही. त्यामुळं त्याने तिला प्रश्न केला. संदीप म्हणाला, काय ग, झोप लागत नाही आहे का? एवढा घाम का आला तुला? गरम होतंय का? एसी वाढू का? त्याच्या कुठल्याच प्रश्नांना उत्तर देण्याच्या मनस्थितीत ती नव्हती. तिने पाण्याची बॉटली उचलली आणि दोन घोट मारून ती डोळे बंद करून शांतपणे बसली. संदीप म्हणाला, तुला मळमळ होते का?
अंकिता म्हणाली, हो. तिने थोडक्यात उत्तर दिले. संदीप म्हणाला, अगं मग अशी का वागतेस? त्याचा आवाज ऐकून कुमुदला जाग आली. कुमुद म्हणाली, काय गं, काय झालं? अंकिता, काय होते तुला? मळमळ होते का बाळा? अंकिता म्हणाली, हो मळमळ होते मला. काय दोघंही तेच बोलत होते. ती जरा चिडूनच म्हणाली. संदीप म्हणाला, अगं तूच सांग ना काय झालंय मग? संदीप जरा ओरडून म्हणाला. त्याच्या आवाजाने सीताही उठली. तिच्याकडे एकदा बघून अंकिताने मान खिडकीकडे फिरवली. तिच्या डोळ्यात अश्रू होते. जे काही तिच्या स्वप्नात घडले ते तिच्यासाठी असह्य होते. असं स्वप्न का पडलं असेल याचं गणित तिला उलगडत होतं. सीता बाजूलाच होती, त्यामुळे या स्वप्नांबद्दल ती मामाला मामीलाही सांगू शकत नव्हती. सीता म्हणाली, काय गं, काय झालं अंकिता, मळमळ होतंय का? पुढे कुमुद आणि संदीप जोरजोरात हसू लागले. अंकितालाही आता हसू आवरलेच नाही. ती तिच्या भिजलेल्या डोळ्यांना हातामागे लपवून गुपचूप हसू लागली. सीताला काही कळालंच नाही. तरी खोटं खोटं हसून डोक्यात प्रश्नचिन्ह येऊन पुन्हा खिडकीवर डोके ठेवून बाहेर बघू लागली. बघता बघता प्रवास पूर्ण झाला. गाडी गावात पोचली. सपना दारात आपल्या आईची वाट बघत बसलेली होती. तिला आलेली बघून ती धावत येऊन आईला बिलगली. सीताने सगळ्यांशी ओळख करून दिली होती. फोनवर या लोकांशी एक दोनदा तिचं बोलणं झालेलंच होतं म्हणा, परंतु प्रत्यक्षात प्रथमच भेट झाली होती. अंकिताने तिचा हात हातात घेतला आणि तिच्या डोळ्यात पाहून म्हणाली, कशी आहेस? सपना म्हणाली, मी मस्त आहे. अंकिता म्हणाली, तुला भेटायची खूप इच्छा होती मला. आज फायनली भेटलोच ना आपण. मम्मी बाबा नाही आले का गं सोबत? सपनाने आईला विचारले. सगळ्यांचे चेहरे हिरमुसले. अगं आधी सामान तर घे की आत. पाहुण्यांना असं बाहेर ताटकळत ठेवणार आहेस की काय बाई तू? एक माणूस घरातून बाहेर आला. त्याला पाहून हातात उचललेली बॅग संदीपच्या हातातून खाली पडली. तिघांचीही तोंड उघडीची उघडीच राहिली. समोर शरद उभा होता. पिकलेले केस, अंगावर बडी आणि त्यावर लेंगा. त्याचा थक्क चेहऱ्यांना बघत सीता म्हणाली, मामांजी आहेत हे माझे. हे ऐकून तिघांची तोंड बंद झाली. सपना म्हणाली, टिंटू माझ्या बाबांसारखाच आहे ना? सपना अंकिताच्या कानात म्हणाली, माझा आजा आहे हा. सगळ्यांची सुटकेचा निश्वास सोडला तसा श्वास सोडला आणि चेहऱ्यांवर हसू आणत घरात घुसले. रात्री जेवण आवरून सर्व अंगात खाट टाकून बसलेले होते. शेकोटीच्या उजेडात आणि तिची ऊब खात सर्व इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होते. अंकिता आणि सपनाची अगदी घट्टी झाली होती. पाच पाच मिनिटाला काही ना काही बोलून दोघी सर्वांना हसवत होत्या.
संदीप आणि कुमुद एका बाजूला बसून या सगळ्या थंडगार वातावरणाचा आणि या गमतीजमतीचा आस्वाद घेत होते. एक व्यक्ती जिला कुठल्याच गोष्टीत आनंद मिळत नव्हता ती म्हणजे सीता. ती या लोकांपासून जरा दूरच घरच्या ओरसी जवळ बसली होती. तिथून ती याच दिशेला बघत होती, परंतु कोणाला बघत होती हे सांगणं जरा कठीणच होतं. शरदचे वडील अण्णा तिच्या जवळ आले आणि तिचा असा उदास चेहरा पाहून तिला विचारू लागले, सीता, काय झालं बाई? त्या डुकरानं पुन्हा काही कांड केलं काय? त्यांना शरदच्या जुन्या खोडी चांगल्याच माहिती होत्या, परंतु शरदने किंवा सीताने संदीपच्या परिवाराबरोबर घडलेल्या कोणत्याच गोष्टींचा उल्लेख याआधी ना सासू सासऱ्यांपुढं केलेला होता ना सपनापुढं. त्याचं भेटणं फार कमी व्हायचं. सीता म्हणाली, नाही, काही नाहीये. अण्णा म्हणाले, अगं मग अशी का शांत बसलीस? जा की पाहुण्यात बस, ते काय विचार करतील. असं विचार करून सीता उठली आणि बाहेर शेकोटीजवळ जाऊन बसली. तिच्या सासऱ्याला अजूनही काही समाधान मिळालेच नव्हते. नक्कीच काहीतरी आहे हे सीता त्यांच्यापासून लपवते असा त्यांना संशय आलेलाच होता. आत जाऊन त्यांनी आपल्या बायकोला विचारले, सरू काय म्हणाली? काही म्हणाली का कशाबद्दल? शरदची आई म्हणाली. अण्णा म्हणाले, शरदचं आणि तिचं काही बिनसलं का? शरदची आई म्हणाली, नाही हो, असं तर काय बी नाही झालं. अण्णा म्हणाले, पर तिच्या तोंडावर तर काहीतरी वेगळंच दिसतंय मला. शरदची आई म्हणाली, काय म्हणलास तुम्ही? अण्णा म्हणाले, मग काय, हे पण नाही सांगितलं कुठं त्यांनी, लेकीला तर जणू विसरूनच गेले. शरदची आई म्हणाली, आव असतील काही कामं, शहरात काय कमी आहे कामाची. अण्णा म्हणाले, साऱ्या जगाचा याप यांनाच आहे. हो साहेब, सगळी कामं सोडून इथं आलंय, यांना काही काम वगैरे नाही. शरदच्या आईकडे यावर काही उत्तर नव्हतं. एखादी आई मुलाची बाजू घेऊन घेऊन किती घेईल? रात्र अशीच गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी संदीप परत जाण्याच्या तयारीला लागला होता. अंकिता म्हणाली, मामा तुला जायचंच तर जा, मी आणखीन काही दिवस येथे सपनांबरोबर राहणार आहे. संदीप म्हणाला, आणि तुझ्या कॉलेजचं काय गं? अंकिता म्हणाली, कॉलेजचं काय, तसंही आता कॉलेज फेस्टिवल चालू आहेत, काही शिकवणार नाही आहेत. अहो मी काय म्हणते, मी पण राहू का तिच्यासोबत? कुमुदने हळूच विचारले. संदीपने थोडा कठोर कटाक्ष दिला आणि ती नर्वसली. अंकिता म्हणाली, तिला काय रागाने बघतोस, माझ्याशी बोल की. आम्ही 2-3 दिवसाने येऊ, तोपर्यंत तू ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये जेवण करायचं, कळालं ना? संदीप म्हणाला, कळालं, मतलबी बायका. मी एवढा तुम्हाला इकडं सोडायला आलो आणि आता मला एकट्यालाच परत पाठवताय तुम्ही. अंकिता म्हणाली, तुला कोणी विचारलं होतं का? आम्ही बायका बायका आलो असतो ना, तू का आलास? संदीप म्हणाला, मी विचार केला कुठं ट्रेनचे धक्के खात जातील बाई, म्हणून गाडी घेऊन आलो. अंकिता म्हणाली, गाडी काय फक्त तुझ्याकडेच आहे का? मी माझी कार आणलेली असती. संदीप म्हणाला, अगं मग हे आधी तरी बोलायचंस ना तू, उगाच दया केली तुमच्यावर. त्याची ही तू मे तू मे पाहून सपना एका बाजूला उभी राहून हसत होती. संदीप बॅग घेऊन जायला निघाला. अण्णा म्हणाले, पावन आल्यासारखं 2 दिवस राहिलं असतं की. संदीप म्हणाला, राहायला आवडलं असतं मला पण. अंकिता म्हणाली, त्याचं काम त्याला जास्त महत्त्वाचं आहे ना अण्णा. तिच्याकडे एकदा रागाने बघत, येऊ ना परत आम्ही, मग राहू की आठवडाभर. खोटी खोटी समजूत काढत संदीप म्हणाला आणि गाडीमध्ये बसून निघून गेला. कुमुदला त्याला असं एकट्याला पाठवायला बरं नाही वाटत होतं, पण दुसरा काही इलाजही नव्हता त्यांच्याकडे. सपना अंकिताला म्हणाले, चल ताई, मी तुला आमची बागायत दाखवते. अंकिता म्हणाली, बागायत? तुमची बाग आहे? सीता म्हणाली, आपल्या मुंबईला असते तशी बाग नाही ती. ही बागायत म्हणजे शेती असते, भाज्या वगैरेची. अंकिता म्हणाली, शेती का? चालेल ना. अंकिता उत्साहात येऊन म्हणाली, कोणत्या कोणत्या भाज्या आहेत? सपना आणि ती दोघी बोलत गप्पा मारत बाहेर निघून गेल्या. त्यांच्या मागे मागे अण्णाही शेतीला पाणी देण्यासाठी निघून गेले. सीता आणि कुमुद किचनच्या कामात मदत करण्यासाठी घरात थांबल्या होत्या. त्यांनी आईला छोट्या मोठ्या कामात मदत करायला सुरुवात केली. सीता आपल्या येथे येण्याचा मुख्य उद्देश घेऊनही विसरली नव्हती. ती एका योग्य संधीची वाट बघत होती. काही वेळाने तीही तिला मिळाली. तिची सासू सगळी कामं आटपून नवऱ्याला आणि त्या दोन्ही पोरांना बोलवण्यासाठी बाहेर निघतच होती की तेवढ्यातच सीताने तिला थांबवले आणि मी आणि ताई आणतो बोलावून, असे म्हणून ती कुमुदला घेऊन बाहेर पडाली. कुमुदसुद्धा या गोष्टींची वाट बघतच होती. तिलाही बाहेर जाऊन गावाच्या निसर्गाचा आनंद घ्यायचाच होता. मुंबईमध्ये गेल्यापासून निसर्ग फक्त नावालाच राहिलेला होता. पूर्वी गावी असताना कंपनीच्या बंगल्यात राहून तिने फारच आनंदी जीवन जगले होते. परंतु त्या एका घटनेने तिचं सर्व आयुष्य बदलून टाकलं होतं. आज तिचं मन हे निसर्ग सौंदर्य कवटाळून त्याचा पुरेपूर आनंद घेण्याचा प्रयत्न करत होते. एका बाजूला जिथे कुमुद मनाचा आनंद मग्न होती, तेथे दुसऱ्या बाजूला विद्रोहांच्या अग्नीने पेटलेल्या मनाला घेऊन सीता चालत होती.
सपना आणि अंकिता मळ्यांमध्ये एका माचीवर चढून दूरवर पसरलेल्या भाज्यांच्या रोपट्यांना, वेलींना पाहत होते. सोबतच इकडच्या तिकडच्या गप्पाही मारत होते. संगीताने एवढ्या वेळात तिला बोलण्या बोलण्यामध्ये जणू काही अख्खं गाव फिरून आणलेलं होतं. कोण कुठे राहतो, कोणता सण कसा साजरा केला जातो, शाळा कुठे आहे, अशा बऱ्याच गोष्टी तिने अंकिताला सांगितल्या होत्या. अंकिता तिच्या या इकडच्या तिकडच्या गप्पांचा आस्वाद घेत होती आणि जोरजोरात हसत होती. सपनाने तिला तिच्याबद्दल विचारले तेव्हा तिनेही आपल्या जीवनाबद्दल बऱ्याच गोष्टी तिला सांगितल्या. आपले आईवडील, आपले मामा मामी, गावच्या कंपनीकडून मिळालेल्या बंगल्यात असलेल्या बागेबद्दल तिने विशेष उल्लेख केलाच नाही. बागायती शेती आणि फुलांची बाग यात वर्गीकरण करताना तिचा हा विषय निघालेलाच होता. परंतु विषय भरकटत काही अशा आठवणींमध्ये गेला की ज्या ओठांमधून बाहेर तर निघू शकत नव्हत्या, परंतु मनात पुन्हा घर करून बसल्या होत्या. तेच ते सगळं आठवत तिचं मन विषण्ण होऊन गेलं. तिला आता या बागेत ठीक वाटत नव्हतं. अंकिता म्हणाली, चल आपण घरी जाऊया का? सपना म्हणाली, का गं ताई, मजा नाही येत आहे का? अंकिता म्हणाली, तुझ्याबरोबर मजा नाही येत असं होईल का गं कधी? पण आता उशीर पण झाला ना गं, घरी वाट बघत असतील सगळे आपले. सपना म्हणाली, बरं तू म्हणतेस तर जाऊया घरी. संध्याकाळी परत येशील ना गं तू माझ्यासोबत? अंकिता म्हणाली, हो मग नक्की येऊ ना आपण. मला तू गावाला फिरायला घेऊन जाशील ना मग? सपना म्हणाली, हां जाऊ ना. असे म्हणून पुन्हा तिचा उत्साह वाढला आणि तिच्या तोंडांचा पट्टा सुरू झाला. दोघे घरी पोचल्या. मागे मागे अण्णा पण आले, पण सीता आणि कुमुद काही आल्याच नाही. शरदची आई म्हणाली, अहो त्या दोघींचं तर तुम्हाला बोलवायला आल्या होता ना? अण्णा म्हणाले, नाही बा, आम्ही स्वतःनाच आलो होतो. काय ग पोरींनो? सपना म्हणाली, होय आजे, मम्मी नाही आली. शरदची आई म्हणाली, आता ग बया, आता ह्या दोघींना कोणी बोलावलं असेल? हे ऐकून अंकिताच्या मनात भीती निर्माण झाली. वाटेत पडलेल्या स्वप्नांची तिला आठवण झालीच होती. अंकिता म्हणाली, आम्ही जातो, आम्ही आणतो बोलवून त्यांना. असे म्हणून तिने सपनाचा हात पकडत खेचत तिला बाहेर नेलं. तिकडे सीता कुमुदला मळ्याच्या विरुद्ध दिशेला जाणाऱ्या रस्त्याने घेऊन चाललेली होती. चालून चालून थकलेल्या कुमुदने तिला विचारले, ताई अजून किती लांब आहे ग बागायत? आपल्याच विचारांमध्ये मग्न असलेली सीता भानावर आली आणि म्हणाली, हां आली आली, जवळच आहे. कुमुद म्हणाली, तुम्ही रस्ता तर विसरला नाहीत ना?
कारण समोर दूरदूरपर्यंत फक्त मोकळा माळाच दिसतोय. आपली चोरी पकडली गेली हे जाणवून सीता त्यावर सावरसावर करू लागली. सीता म्हणाली, अरे हां, असंच वाटतंय. खूप वर्ष झाली ना इकडं आलेच नाही मी. कुमुद म्हणाली आणि तिला म्हणाली, काही हरकत नाही, तेवढंच आपलं फिरणं तरी झालं ना. सीता म्हणाली, मी काय म्हणते, आता आलोच आहोत तर इकडं जरा पुढे जाऊन येऊया का? कुमुद म्हणाली, का हो, घरी आता सगळे वाट बघत असतील ना आपले जेवण करायला, नंतर येऊ ना आपण. सीता म्हणाली, नाही, जास्त लांब नाही आहे, तुम्हाला पण आवडेल की, मस्त नदी आहे, चला ना आपण तिकडे जाऊया. सीताच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघून कुमुदला तिला नाही बोलावंसे वाटलेच नाही. त्यामुळं ती थोडा वेळ आणखीन देण्यासाठी तयार झाली. दुसरीकडे अंकिता आणि सपना त्या दोघींना सगळीकडे शोधून थकल्या होत्या. जवळपास त्यांचा कुठेच पत्ता लागत नव्हता. एका लहान मुलाने त्या दोन्ही नदीच्या दिशेने गेल्याचे सांगितले तेव्हा अंकिता धावतच त्या दिशेने निघाली. ताई ताई, मागे मागे धावत येणारी सपना तिला हाका मारत होती. दोघी धावत धावत त्याच जागी येऊन पोचल्या जिथे थोड्या वेळापूर्वी सीता आणि कुमुद थांबलेल्या होत्या. अंकिताला धाप लागली, त्यामुळे ती कमरेत हात ठेवून जोरजोरात श्वास घेत त्या जागी उभी राहिली. सपनालाही मागून धावत येऊन तिच्या बाजूला थांबली. सपना म्हणाली, ताई, काय काय झालं? श्वास घेऊन झाल्यावर अंकिता म्हणाली, नदी कुठे आहे? सपना म्हणाली, नदी होय, ही काय ह्या अंगाला, चल मी नेते. दोघी त्या दिशेने चालू लागल्या. कुमुद नदीचे भव्य पात्र बघून मग्नमुग्ध झाली होती. थंड हवेच्या झुळकांना चेहऱ्यावर झेलत डोळे बंद करून ती एका खडकांवर उभी राहिली होती. सीता तिलाच बघत होती. काही क्षण तिला तिच्या आनंदात मग्न होऊन मग तिने बोलायला सुरुवात केली. सीता म्हणाली, ताई. भानावर येऊन कुमुदने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, काय ग? सीता म्हणाली, शरद जिवंत आहे की मेलाय ग? तिच्या या डायरेक्ट प्रश्नाने कुमुदचे शरीर शहारून निघाले होते. अशा कुठल्याही प्रश्नांची तिने अपेक्षा केलीच नव्हती. कुमुद म्हणाली, ताई, असं का बोलताय तुम्ही? मरतो त्यांचे शत्रू, ते कुठेही असतील ठीक असतील. सीता म्हणाली, दुसऱ्या बाईंबरोबर पळून गेलेला माणूस तर ठीक असणारच नाही ना ग? यावर कुमुद काही बोलू शकणार नाही. तिने मान खाली घातली आणि पाण्यात आपल्याच प्रतिबिंबाला ती बघत राहिली. सीता अचानक रडकुंडीला आली. सीता म्हणाली, ताई, मला पूर्ण विश्वास आहे हे असं नाही करणार म्हणून. संदीप भाऊजींनी असं खोटं का म्हटलं असेल मला माहिती नाही, पण तुम्ही तरी माझ्याशी खोटं बोलू नका ना. कुमुद म्हणाली, खोटं? अहो ते का असं खोटं बोलतील? सीता म्हणाली, स्वतःचा जीव वाचवायला. कुमुदने झटक्याने तिच्याकडे मान वळवली, पण ती काही बोलू शकली नाही. सीता म्हणाली, बरोबर ना?
कुमुद म्हणाली, पण त्यांना काय गरज स्वतःचा जीव वाचवायची? सीता म्हणाली, खून करणाऱ्याला फासावर चढवतात ना. सीता, कुमुद तिच्यावर ओरडली. सीता म्हणाली, ओरडू नका. तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय हे मला माहिती आहे. माझ्या नवऱ्याबरोबर तुम्ही काय केलं ते मला सांगा. सीताचे हावभाव बदललेलेच होते. परिस्थितीची जाणीव ठेवून कुमुद म्हणाली, मला इथे नाही थांबायचं. चला आपण घरी जाऊया. सीता म्हणाली, एवढी कसली घाई आहे? मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तर मिळू द्या ना. कुमुद वैतागून विचारते, कसले प्रश्न आणि कसली उत्तरं गं? सीता म्हणाली, प्रश्न तुम्हाला चांगलेच माहिती आहेत आणि मला विश्वास आहे की त्याची उत्तरंही तुमच्याकडे असतीलच की. कुमुदला कोणताही उपाय समोर दिसत नव्हता. संदीपने शरदचा खून केला होता तेव्हा सांगितलेली खोटी कथा हिला सांगून मोकळं व्हावं असं तिला वाटत होतं. परंतु त्याला विचारल्याशिवाय असं करणं खूप धोकादायक होतं. त्यामुळं ती शांतच बसली आणि स्वतःच्याच मागच्या वाटेने चालू लागली. सीता म्हणाली, ताई ताई थांबा थांबा, नाहीतर मी या नदीमध्ये जीव देईल माझा. सीताचे हे बोलणे ऐकून ती जागीच थांबली. मागे वळून ती तिच्या जवळ आली आणि म्हणाली, शरद भाऊ आता या जगात नाही आहेत. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.